आज आपण सारेजण कन्याथॉन 2024च्या या स्पर्धेमध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून गेल्या वर्षी 2023ला कन्याथॉन या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. बँगलोरमध्ये सातत्याने 13 वर्ष ही स्पर्धा सुरू आहे आणि आपल्या कर्जतमध्ये हे दुसरं वर्ष आहे. आपल्या मुलींना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, नारी शक्तीचा सन्मान करावा आणि महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा आपण अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी आणलेल्या आहेत. आणि म्हणून मुलगी ही शिकली पाहिजे. घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये असणारी मुलगी ही शिक्षित असली पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने समाज सुशिक्षित होईल. ही संकल्पना घेऊन आपण प्रत्येकाने समाजामध्ये वावरलं पाहिजे. आणि ह्याच हेतूने राज्य शासनाच्या माध्यमातून आता आपण पाहताय की एक सरकारमधील आमदार म्हणून मी आपल्यासमोर उभा आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मुलींना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी उच्च शिक्षणासाठी आपण फ्रीमध्ये शासनाच्या माध्यमातून शिक्षण या मुलींसाठी त्या ठिकाणी देत आहोत. आणि अशा पद्धतीने आपण कन्याथॉन ही संकल्पना संजयजी आपण या ठिकाणी राबवलेली आहे की कन्याथॉन मॅरेथॉन या ठिकाणी राबवत असताना मुलींना आपण प्राधान्य या ठिकाणी दिलं आहे. जसं आपण गावाच्या शेजारी असणारी एखादी नदी असते आणि त्या नदीमुळे गावाला आपण सुशिक्षित गाव त्या पद्धतीने आपण विकास गावाचा होत असतो, त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये असणारी मुलगी ही सुशिक्षित असेल, शिक्षित असेल तर आपलं घर, आपला समाज, आपलं कुटुंब हे चांगल्या पद्धतीने सुशिक्षित होऊ शकतं. आणि याच संकल्पनेतून आपण आता पाहताय की ज्या पद्धतीने स्त्रीभ्रूण हत्येचं आपण प्रमाण हे वाढत चाललेलं आहे आणि ते प्रमाण जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला मुलींना साक्षरतेकडे आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल. पण याच दृष्टिकोनातून संजय पटोळे आपण, मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल की विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून ही संकल्पना आपण आपल्या कर्जतकरांना आम्हाला दिली. आज विजयभूमी युनिव्हर्सिटी एवढी मोठी युनिव्हर्सिटी कर्जत तालुक्यामध्ये उभी राहिलेली आहे. आम्हा साऱ्यांना आपला अभिमान आहे की संजयजी पटोळे आणि आपण ज्या पद्धतीने एवढी मोठी युनिव्हर्सिटी या कर्जत तालुक्यामध्ये आणलेली आहे, त्यामुळे आपल्याला ज्या ज्या गोष्टीची भविष्यामध्ये आवश्यकता लागेल, त्या मतदारसंघाचा आमदार म्हणून सरकारच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या गोष्टीची आपल्याला सहकार्याची भूमिका ही सदैव आम्ही आपल्या पाठीशी उभे राहू. तर आमच्या कर्जतकरांना, कर्जतच्या विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं काम हे विजयभूमीच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. यासारखं भाग्य नाही आमच्या विद्यार्थ्यांचं. आणि म्हणून मी आपलं साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. विजयभूमी युनिव्हर्सिटीचे स्टुडंट या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय सुंदर नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून साऱ्या विजयभूमीच्या विद्यार्थ्यांचं, स्टुडंटचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहताय की ही कन्याथॉन स्पर्धा हे सेकंड वर्ष या ठिकाणी आपण भरवलेली आहे. ही स्पर्धा भविष्यामध्ये नक्कीच या महाराष्ट्रातली सर्वात मोठी कन्याथॉन स्पर्धा म्हणून ओळखली जाईल, अशा पद्धतीचं नक्कीच मला आपल्याला या ठिकाणी अपेक्षा आहे. आपण सारेजण या ठिकाणी आलेला आहात. सर्व विद्यार्थी मित्रांना मी या ठिकाणी विनंती करतोय का इथं वेळ खूप झालेला आहे. मी आपल्याला एक या ठिकाणी एक स्लोगन सांगत आहे. ते स्लोगन आपण माझ्याबरोबर त्या ठिकाणी हात उंच करून बोलायचं आहे. ते स्लोगन असं आहे, ऐकताय सर्वजण? मागे आहेत त्यांना पण त्या ठिकाणी सांगतोय, सर्वांना, सर्व विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी सांगत आहे, जे जे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना या ठिकाणी सांगत आहे. नारी है, फूल नहीं चिंगारी है, ये देश की नारी है, फूल नहीं चिंगारी है. धन्यवाद. मी सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण कन्याथॉन मॅरेथॉनमध्ये 2024च्या सगळ्यांना स्पर्धकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण साऱ्यांनी सहभाग घेतला. मी साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की या स्पर्धेला आपण सर्वांनी मोठं सहकार्य, दरवर्षीप्रमाणे प्रत्येक शाळेतून सहभाग वाढत चाललेला आहे आणि नक्कीच ही स्पर्धा ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी कन्याथॉन मॅरेथॉन स्पर्धा म्हणून ओळखली जाईल. अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या सगळ्या स्टाफला आणि विजयभूमीचे सर्वेसर्वा असणाऱ्या संजयजी पटोले आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.